नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो बघा आता सोयाबीनच्या हमीभावामध्ये आता पाहायला गेलं तर ॲक्च्युअलमध्ये आता जे हमीभाव केंद्र आहेत यामध्ये अतिशय कमी किमतीमध्ये सध्या सोयाबीन विकल्या जा विकत घेतल्या जाते. त्याचप्रमाणे काही सोयाबीन केंद्रांमध्ये तर आता अद्याप नोंदणीच होत आहेत, म्हणजे विक्रीला आणखीन सुरुवात देखील झालेली नाही. व आता बघा काही शेतकऱ्यांना सोयाबीन हे लोकल जागी विकलेलं आहे, त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. ज्यांचं सोयाबीन अद्याप उरलेलं आहे त्यांनीच अशांनीच हा व्हिडिओ बघा, ही मी तुम्हाला आत्ताच विनंती करतो. तर <clears throat> बघा आता राज्यामध्ये आता सोयाबीन खरेदी होऊन शेतकरी आता अद्याप ऑलरेडी नाराज झालेली आहेत व त्याच खरेदी केंद्रावर आता शेतकऱ्याची आता लूट देखील होणं म्हणजे लूट झालेली देखील आता अद्याप स्पष्ट झाले व समोर देखील आले. हे कसं काय? तर बघा आता क्विंटल मागे शेतकऱ्यांना शंभर ते दीडशे रुपयाचा कर वसुली केला जातो आहे. म्हणजेच त्यामध्ये बघा त्यामध्ये आता व आणखी शेतकऱ्यांनी अशा देखील काही तक्रारी केलेल्या आहेत की त्यांना वजनमापामध्ये देखील त्यांचा घोटाळा समोर निघून आलेला आहे. म्हणजे असं एक दोन नाही, अशा शंभर दीडशे शेतकऱ्यांच्या तक्रारी ह्या समोर निघून आल्या आहेत. व आता बघा काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की यावर्षी जे के <clears throat> केंद्रचालक आहेत यांची आता त्यांनी बघा काही शेतकऱ्यांनी आता जे चांगले शेतकरी होते, जे बोलणार होते, त्यांनी थोडीशी चौकशी केली व त्यांनी शेतकऱ्यांनी जी चौकशी केल्यानंतर बघा केंद्रचालकांनी कबुली देखील दिली की त्यांनी असं सांगितलं की बघा आता केंद्राकडून आम्हाला आता त्यांना जो पैसा मिळतो आहे त्यामुळे आम आम्ही तुमच्या सोयाबीनाला असा असा हा भाव हमी भाव देतो आहे. आता ह्यामागचे नेमके मुद्दे व कारणं काय आहेत ते आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो कुंडी के नीचे घंटा दिख रहा है यानी बेल आइकन दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो कर दीजिए, तो चलिए कर दे वीडियो को लाइक और मैं भी करता हूँ वीडियो को स्टार्ट. तर बघा मित्रांनो आता बघा ह्यामध्ये आता सोयाबीनला बघा जे आता तुम्हाला जे अडतीसशे ते एक्केचाळीसशे रुपयाच्या दरम्यान जो आता भाव मिळाला त्यामध्ये आता बघा काही प्रमाणात वाढण्याची शक्यता दर्शवली तर गेली आहे, पण आता आपण थोडक्यात आपण डाटा उचलून बघूया की ह्यामध्ये वाढी होणार आहेत की नाही ते. तर बघा यामध्ये आता जवळपास आता शेतकऱ्यांची वसुली आता जी झाली आहे त्यामध्ये जे आठशे सात सोयाबीन केंद्र आहे ह्यावर खरेदी सुरू झालेली आहे व उर्वरित आणखी केंद्र येणार आहेत असं गव्हर्नमेंटनं डाटा समोर दिला आहे. पण येणार तर आहे खरं, पण आता त्यामध्ये आता आणखी काही केंद्र सुरू होणार आहेत. व आता बघा ह्यामध्ये आणखी एक मुद्दा महत्त्वाचा मध्ये आला आहे की पंधरा डिसेंबरपर्यंत आता ही मुदतवाढ करण्यात आली आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने सोयाबीनाला हमीभावामध्ये पंधरा डिसेंबरपर्यंत आता नोंदणी करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. व ह्यामध्ये आता बघा मुदतवाढ केली तर खरे, पण त्यामध्ये आता शेतकऱ्यांची आता लूट होती आहे. व आता बघा प्रत्येकी बघा बघायला गेलं तर आता जे सोयाबीन केंद्र आहेत, जे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय आहे त्यामध्ये क्विंटल मागे बेचाळीस ते त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये आता त्या सोयाबीन केंद्राच्या चालकाला मिळतात हे त्यांनी अद्याप स्पष्ट केले आहे. व त्यांना याचा देखील पैसा मिळतो. बघा पन्नास किलोमीटरच्या आत जे वाहतूकसाठी वाहतुकीचा जो खर्च असतो त्याचा देखील पैसा त्यांना मिळत असतो. पण ह्यांनी आता बघा आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी आता को कमी ह्याच्यामध्ये सोयाबीन विकणं विकलं त्यांच्या संदर्भात असं सोयाबीन संचालकांना आता डाटा काय सांगितला आहे की बघा, त्यांना केंद्रामार्फत जो निधी मिळतो तो येता येता दोन तीन वर्षे देखील आम्हाला लागून जातात. म्हणजे दोन दोन वर्षे आम्हाला तो पैसा मिळत नाही, म्हणून ही या टाईपची आम्ही करवसुली शेतकऱ्याकडून करत असतो असं त्यांनी खुलासा केला आहे. म्हणजेच आता बघा, क्विंटल मागे शंभर ते दीडशे रुपयांचं तुम्हाला हे दरामध्ये कपात करून विकल्या जाते व असं तुम्हाला तुमच्यासोबतच नाही, आता पाहायला गेलं तर दररोजचे दोन तीनशे शेतकरी येतात, तर त्याला तुम्ही शंभरनं जर गुणिलेत तर ह्याचा पैसा किती प्रमाणात जास्त उरतो आहे ह्याचा डाटा तुम्हाला मिळेल. ते जर डाटा काढून द्यायचा म्हणलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा, ह्यामध्ये आता गव्हर्नमेंटने आता त्यांनी असं हे केलं की आता गव्हर्नमेंट सहा हजार रुपये हमीभाव करणार आहे, पण हे कधी हे आपण जाणून घेऊया. तर बघा, <coughs> हे शंभर ते दीडशे रुपयांना जी लूट होती त्याचं आता महत्त्वाचं कारण म्हणजे ते म्हणतायत की आता आणखी आता तर बघा मित्रांनो, आता खुल्या मार्केटमध्ये तुम्ही जे सोयाबीन विकलं त्याला अडतीसशे ते चार हजार दरम्यान भाव मिळाला व आता हमी भावामध्ये सोयाबीन विकण्यासाठी आता दोन पैसे मिळतील म्हणून काही शेतकरी केंद्रांवर जाऊन शे हे सोयाबीनची विक्री करत आहेत व नोंदणी देखील करत आहेत. तर बघा, या केंद्रांवर जाऊन आता तिथे तिथं जरी गेलं तरी तुमची शंभर ते दीडशे रुपयांची लूट होणारच आहे. तर बघा, ह्यामध्ये आता हमीभावाची प्रक्रिया आता ही जी अतिशय स्लोली जाणार आहे. बघा, म्हणजे ओव्हरऑल बघायला गेलं तर त्यांनी जो सहा हजार हमीभाव हा ठरवून दिलेला आहे हा येता येता मला तर वाटतं पुढचं सोयाबीन तुमचं येऊन जाईल व पैसे मिळता मिळता पुढच्या सोयाबीनचं खरं तुम्हाला करावं लागते का काय की असा डाटा समोर येतोय व गव्हर्नमेंटची ही प्रोसेस अतिशय स्लोली चालते. तर ह्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व त्याचप्रमाणे आता बघा, सोयाबीनचे आता जे अगोदरचं जे पहिला फेज होता त्यामध्ये सोयाबीन बरंचसं मार्केटमध्ये उतरलेलं होतं व उर्वरित सोयाबीन आता उतरल्यानंतर शक्यता वर्तवण्यात येते की सहा हजार भाव हा मिळू शकतो. म्हणजे ओव्हरऑल म्हणजे हमी भाव तर नाही, पण लोकल मार्केट मार्केटमध्ये देखील हा हमी भाव मिळू शकण्याची शक्यता आहे. पण तो कधी ते नंतर, कारण फेज वनचं सोयाबीन आता अद्याप एक्सपोर्ट झालेलं नाही आहे भारताबाहेर. ते जेव्हा होईल तेव्हा भावामध्ये तूर्तसा वाढ बघायला मिळू शकते. तर ही होती आजची अपडेट. ह्यामध्ये तुम्हाला जर काही महत्त्वाचं वाटलं असेल ते देखील सांगा व सोयाबीन केंद्रावर जर तुम्ही जात असाल तर थोडंसं टाळा, तिथे देखील तुमची लूटमारच होणार आहे व जाण्या येण्याचा तुमचा खर्च देखील वाढेल. त्यासाठी होईल तेवढं तुमच्या जवळपास विकण्याचा प्रयत्न करा. चांगला भाव असेल तर, किंवा जर भाव येईल तेव्हा तुम्हाला कळवण्यात येईल. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.